आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची भेट मी संसद भवनामध्ये घेतली आणि दहा मिनिट त्यांच्यासोबत माझी चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या च मी अभिनंदन केलं आणि ऑपरेशन सिंधूवर आपण अत्यंत चांगलं सक्सेस केलेलं असल्यामुळं आपण पाकिस्तानला आतंकवाद्यांना जबरदस्त धडाशी करणार असल्यामुळं देशातील जनता खुश आहे आणि आपण फार मोठं काम केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन केलं त्यानंतर मी त्यांच्याकडे मागणी केली त्यांना के पत्र दिलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये महाबोधी महाविहार ज्या ठिकाणी गौतम बुद्धान अडीच हजार वर्षापूर्वी ज्ञान प्रप्ती झाली होती तर त्या ठिकाणी महाबोधी महाविहार उभं करण्यात आलेला आहे आणि त्याचा जो ट्रस्ट आहे नाईनटीन फोर्टी नाईनच्या कायद्याप्रमाणे त्या ट्रस्टमध्ये चार लोक बुद्धिस्ट आणि चार लोक हिंदू आणि त्याचा कलेक्टर जो आहे तो चेअरमन अशा पद्धतीची सिस्टीम आहे तर सगळेच मेंबर बहुत असले पाहिजे त्याचा चेअरमन बहुत असला पाहिजे अशा पद्धतीची सूचना मी त्यांच्यासमोर मांडलेली आहे मागणी केलेली आहे त्याच्यावर त्यांचं म्हणणं असं होतं की एक काँग्रेसच्या काळामध्ये झालेलं आहे काँग्रेस पक्षाने अगोदर करणं अत्यंत आवश्यक होतं पण काँग्रेस पक्षाने असला निर्णय घेतला नाही म्हणून मी त्यांना सांगितलं की या संबंधामध्ये आपण थोडा विचार करावा अशा पद्धतीची मागणी त्यांच्याकडे आपण केलेली आहे आणि काय करता येते पाहूया असं ते मला म्हणालेले आहेत आणि त्यांना मी हे सांगितलं की एम एम आर डीचं या माध्यमातून मुंबईमध्ये शेतभूमीच्या बाजूला एक मोठं काम ज्या कामाचं भूमिपूजन आपल्या हस्ते झालेलं होतं त्या हिंदू मिलच्या जागेवर बाबासाहेबांचं हे स्मारक उभं राहत आहे बाबासाहेबांचा साडेतीनशे फुटाचा पुतळा आणि शंभर फुटाचं फाउंडेशनाचा साडे फुटाचा तो पुतळा आहे आणि काम अत्यंत वेगाने सुरू आहे आणि जवळजवळ तेराशे चौदाशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी बाबासाहेबांचा आंतरराष्ट्रीय स्मारक बनत आहे ते लवकर पूर्ण होईल आणि असं त्यांना आपण सांगितलेलं आहे आणि या पद्धतीनं माझी त्यांच्यासोबत दहा मिनटं चर्चा झाली आणि त्यांना मी हे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये वाटा मिळत नाही आहे मिळाला ना पाहिजे अशी त्यांच्याकडे मी मागणी केलेली आहे